कोल्हापूर जिल्हा शिवसेनेचं कणखर नेतृत्व जिल्हा प्रमुख माननीय श्री रवींद्र माने यांना जन्मदिनाच्या मनःपूर्वक भगव्या शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय महादेव गौड, माजी नगरसेवक, माननीय भाऊसो आवळे, शिवसेना इचलकरंजी शहराध्यक्ष, माननीय प्रकाश पाटील, माजी नगरसेवक, माननीय चंद्रकांत शेळके, माजी नगरसेवक, माननीय रवी लोहार, माजी आरोग्य सभापती, माननीय इक्बाल कलावंत, माजी नगरसेवक, माननीय वैशाली डोंगरे, महिला आघाडी जिल्हा प्रमुख आणि माननीय सलोनी शिंत्रे, युवती सेना जिल्हा प्रमुख.
गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
शिवसेना कोल्हापूर जिल्हा प्रमुख माननीय श्री रवींद्र माने साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री प्रमोद बाळासाहेब बचाटे, माजी सरचिटणीस, इचलकरंजी शहर युवा मोर्चा भाजपा अध्यक्ष, युवा ग्रुप इचलकरंजी. इचलकरंजी शहराच्या चारही प्रवेशमार्गावर भव्य स्वागत कमानी उभारून महापुरुषांची नावं द्यावीत आणि शहरात लहान मुलांसाठी चिल्ड्रन्स पार्क उभारावं, अशी मागणी विमानतळ सल्लागार समितीचे सदस्य मधुकर मुसळे बापू यांनी महापालिका आयुक्त पल्लवी पाटील यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. याचा प्रस्ताव सादर करण्याच्या सूचना बांधकाम विभागाला दिल्या आहेत. आमराई रस्त्याच्या डांबरीकरण संदर्भात काम दिरंगाईबद्दल ठेकेदाराला नोटीस काढून काम तात्काळ सुरू करण्याचे आदेशही आयुक्तांनी काढलेत. मधुकर मुसळे बापू यांनी आयुक्त पल्लवी पाटील यांची भेट घेऊन इचलकरंजी शहर महाराष्ट्राचं मँचेस्टर म्हणून ओळखलं जातं, अशा प्रसिद्ध शहरात प्रवेश करताना त्याची भव्यता, दिव्यता शहरात येणाऱ्या नागरिकांना दिसावी, त्यासाठी शहरात प्रवेश करणाऱ्या चारही प्रवेश मार्गावर भव्य स्वरूपाच्या ऐतिहासिक स्वागत कमानी असणं गरजेचं आहे. त्यासाठी इचलकरंजी महापालिकेनं पुढाकार घ्यावा. कोल्हापूरकडून येणाऱ्या मार्गावर कोल्हापूर नाक्याजवळ पूर्वी स्वागत कमान होती, परंतु त्या ठिकाणी नवीन कमान उभारण्यासाठी ती पाडण्यात आली. मात्र आजपर्यंत त्याबाबत कोणताही निर्णय झालेला नाही. त्याचप्रमाणे हातकणंगलेकडून येणाऱ्या मार्गावरील सध्याची कमान जीर्ण झाली आहे. अशा परिस्थितीत शहराच्या चारही दिशांना असलेल्या प्रवेशमार्गावर एक समान ऐतिहासिक भव्य दिव्य अशा स्वागत कमानी महापालिकेनं उभ्या कराव्यात. त्या कमानींना छत्रपती राजर्षी शाहू महाराज, जागीरदार श्रीमंत नारायणराव बाबासाहेब घोरपडे सरकार, छत्रपती श्री शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशा थोर व्यक्तींची नावं दिली तर येणाऱ्या नवीन पिढीच्या मनावर त्यांचं कार्य कायमचं कोरलं जाईल.
त्याचप्रमाणे शहरात अनेक बगीचे आहेत, तथापि लहान मुलांसाठी आयडियल असं चिल्ड्रन पार्क नाही. याचा विचार करता सांगली महानगरपालिकेनं तयार केलेल्या चिल्ड्रन्स पार्कच्या धर्तीवर इचलकरंजी शहरात चिल्ड्रन्स पार्क निर्माण करण्यासाठी महापालिकेनं प्रयत्न करावेत. यासाठी खासदार धैर्यशील माने यांच्यामार्फत शासनाकडून आवश्यक ती सर्व मदत आणि सहकार्य नक्कीच मिळू शकेल, असं बापू मुसळे यांनी सांगितलं. दोनही कामं ही इचलकरंजी शहराच्या सौंदर्यात भर टाकणारी आहेत, अशी मागणी मधुकर मुसळे बापू यांनी केली आहे. आयुक्त पल्लवी पाटील यांनी या दोन्ही कामांचा प्रस्ताव सादर करण्याच्या सूचना बांधकाम विभागाला दिल्यात. तसंच अनेक महिन्यांपासून रखडलेलं ज्ञानेश्वर मंदिर आमराई रोड ते डॉक्टर आंबेडकर पुतळा या मार्गाचं डांबरीकरण काम कार्पेटसह तात्काळ करण्याची मागणी आयुक्तांच्याकडे करण्यात आली. दिरंगाईबद्दल कामाचा खुलासा करण्यासंदर्भात ठेकेदाराला नोटीस बजावावी आणि तातडीनं काम पूर्ण करून घेण्याच्या सूचना आयुक्तांनी संबंधितांना दिल्या. यावेळी अल्पेश गोगड, विमलकुमार बंब, महेश दुधाणे उपस्थित होते.